पोलीस स्टेशनला कर्तव्य करत असताना आलेला अनुभव. एक तरुण वय साधारण 17 ते 18 वर्षाचा पोलीस स्टेशनला आला व माझा 60,000 रुपये किमतीचा आयफोन गहाळ झाला आहे. मी आता काय करू? मी सहज त्याला काही प्रश्न विचारले. मी, तुझे शिक्षण किती? तो, FYBA. मी, आई वडील काय करतात, कुठे असतात? तो, ते गावावर असतात, दुसऱ्याच्या शेतात मजुरी करतात. मग मी, तू इतका महाग मोबाईल का घेतलास? तुला शिक्षणासाठी त्याची गरज होती का? एखादा लॅपटॉप घेतला असता. तो, माझ्या मित्रांमध्ये माझे इम्प्रेशन पडण्यासाठी व माझे स्वप्न होते ते. मी, पैसे कुठून आणले? तो, वडिलांकडून शिक्षणासाठी 20,000 रुपये घेतले व बाकी लोन केले. मी, तू तुझ्या आई वडिलांना फसवत आहेस, त्यांचे स्वप्न केव्हा पूर्ण करशील? तो निशब्द. मी, ठीक आहे. मी, हा पेपर घे व एक मोबाईल गहाळ झाल्याचा अर्ज लिही. तो, सर मला लिहिता येत नाही, तुम्हीच लिहून द्या. त्याच्या या गोष्टी ऐकून मी माझ्या मनात विचार करू लागलो, आजकालची युवा पिढी किती बेजबाबदार. आपल्या आईवडिलांना फसवत असून शिक्षणाच्या नावावर त्यांच्याकडून पैसे घेऊन स्वतःची स्वप्न पूर्ण करत आहे. फक्त स्वार्थीपणा. प्रत्येक पालकांना हीच विनंती आहे, तुम्ही तुमच्या मुलांना परिस्थितीची जाणीव करून द्या. कारण आजकालच्या बऱ्याच मुलामुलींना आपल्या आईवडिलांचे काही देणे घेणे नाही, फक्त स्वार्थीपणा. कटू आहे परंतु सत्य आहे.